श्रावण महिना सुरू होताच आपण सगळेजण शिवभजनामध्ये लागलेलो असतो. त्यांची पूजा अर्चा सर्व काही आपण करत असतो. तर मी आज पूजा कशा प्रकारे केलेली आहे श्रावण सोमवारची, त्याचबरोबर माझ्या मुलीचा वाढदिवससुद्धा आहे. तर सोमवार आहे आणि मी वाढदिवस कशा प्रकारे साजरा केलेला आहे, त्याचबरोबर ड्रॅगन फ्रूट्सला तुम्ही बघू शकता कळी आलेली आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा अशा प्रकारे आली होती, मात्र ती छोटी असतानाच खराब झाली. यावर्षी मला असं वाटते की नक्कीच आपल्या झाडाला फळ लागणार आहे. लागल्यानंतर आणि मोठं झाल्यानंतर तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना सुरू होताच सगळीकडे सणासुदींचे दिवस असतात आणि आपण प्रत्येकजण त्या त्या तयारीला लागलेलो असतो. आज मात्र सोमवार आहे आणि सोमवारी आपण भोलेनाथांची पूजाविधी करत असतो. तर मनोभावे आपण ती सेवा करत असतो. तर कोणाला संततीसाठी असते, तर कोणी सौभाग्यासाठी करतं, तर कोणी मन इच्छुक फळ आपल्याला मिळावे, आपलं लग्न चांगल्या ठिकाणी व्हावे म्हणूनसुद्धा सोमवार करत असतात. ज्याची त्याची इच्छा असते त्या त्यानुसार ते सोमवार हे व्रत करत असतात. तर ह्यावर्षी मात्र पाच सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक सोमवारची वेगवेगळी शिवमूठ असते आणि आपण त्याचप्रमाणे पूजन करत असतो. तर सकाळी ज्यावेळेस मी टेरेसवर आली तर तुम्ही बघू शकता आता झाडांना भरपूर फुलं यायला लागलेली आहेत. गुलाबसुद्धा छान बहरलेला आहे, त्याला कळ्यासुद्धा खूप लागलेल्या आहेत. ज्यावेळेस आपण गार्डनमध्ये येतो तर आपलं मनसुद्धा अशा प्रकारे फुलांप्रमाणे प्रसन्न होत असतं आणि दिवसाची सुरुवात जर आपली अशा प्रकारे छान झाली तर पूर्ण दिवस आपला किती छान जातो बरं. तर आले लाग झाडांना लागलेली जी फुलं आहेत ना, मी अशा प्रकारे तोडून घेतलेली आहेत. तर गोकर्णाची असो, जास्वंदाची असो, तर जी आहेत ती मी पूजेकरिता वापरत असते. मात्र कसं असतं ना, सकाळी आपण ज्यावेळेस पूजा करतो तर आपल्याला ही फुलं उपयोगी पडतात, पण सायंकाळी मात्र ती कोमेजून जातात. पण म्हणून मी त्याकरता काय करते, कधी कधी थोडीशी विकतसुद्धा फुलं घेऊन येते. ज्यावेळेस मला एखादी पूजा संध्याकाळी करायची असेल तर मी संध्याकाळीसुद्धा विकत आणलेली फुलं वापरत असते. कढीपत्तासुद्धा खूप छान झालेला आहे. आणि आता हे जे नवीन गुलाब लावलेले आहेत ना दोन, तर एकाच कुंडीमध्ये लावलेले आहेत, तर त्यांनासुद्धा भरपूर फांद्या फुटलेल्या आहेत नवीन आणि कळ्यासुद्धा लागलेल्या आहेत.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कीटक जे असतात ते आपल्या झाडांवर बसलेले असतात, फुलपाखरू असो. तर आपल्याला अशी जर फुलं आपल्या गार्डनमध्ये असेल तर मधमाशा असो किंवा फुलपाखरू असो, असे विविध आपल्याला छोटे छोटे पक्षीसुद्धा बघायला मिळतात किंवा किडेसुद्धा बघायला मिळतात. तर आज जरबेराला सुद्धा छान प्रकारे फूल आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे ते ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे. तर ही सुद्धा मी जुन्या कपड्यांपासून बनवलेली ग्रो बॅग आहे. तर अशा मी भरपूर बनवल्या होत्या, पण छोट्या दोन बनवल्या. तर एकामध्ये बघू शकता अशा प्रकारे खायचे पाण्यांचा वेल लावलेला आहे. तर याचे जे स्टिक आहे ते मी न घरीच बनवलेली आहेत. मॉस्टिक तुम्हाला मागे दाखवलं एका व्हिडिओमध्ये मी. तर आता ह्याचीसुद्धा ग्रोथ चांगल्या प्रकारे व्हायला लागलेली आहे. या झाडावर तुम्ही बघू शकता पक्ष्यांनी छोटे छोटे पिल्लं म्हणजे अंडी टाकलेली आहेत खरं सध्या आता तर. तर मी थोडं इथे शूट केलेलं आहे, कारण काय होतं ज्यावेळेस आपण अशा प्रकारे गार्डनमध्ये येतो आणि पक्ष्यांची घरटी बघतो किंवा आपण ते दाखवण्याचा प्रयत्न जर केला किंवा आपली चाहूल जरी लागली पक्ष्यांना तरी ते गाजावाजा करतात आणि ओरडायला लागतात. बघू शकता अशा प्रकारे दोन अंडी आहेत. तर हे माझ्या गार्डनमध्ये पाचव्या का सहाव्यांदा होत आहे. दरवर्षी माझ्या गार्डनमध्ये दोन दोन वेळेस तरी अशा प्रकारे पक्षी अंडी देतात. त्यानंतर गार्डनमधून जो काही भाजीपाला निघाला तो म्हणजे तांदुळक्याची भाजी आणि पोकळ्याची भाजी. तर टोपलीभर छान हिरवीगार अशी पालेभाजी निघालेली आहे. आपण मार्केटमधून आणतो, परंतु आपल्या घरची भाजी किती छान असते ना. तर आदल्या दिवशी अमावस्या होती आणि मी अशा प्रकारे जी भांडी जे दिवे लावले होते ना ते सगळे स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत. त्यानंतर आज सोमवार आहे, सोमवारची पूजेची तयारी. तर फरशी पुसून झालेली आहे. त्यानंतर आता रांगोळी काढायची होती चौरंगाच्या आजूबाजूने. तर आता विचार करायला लागली, आता दरवेळेस मी बऱ्याचदा फुलांची करते किंवा ताटामध्ये करते, पण म्हटलं चला आज आपण थोडं वेगळं करूया, ग्रीन ग्रीन करूया. कारण आपला श्रावण महिना जो आहे ना तो हिरवळीने नटलेला असतो आणि मला त्याच प्रकारे हिरवळीसारखीच रांगोळी काढायची होती. तर पानं आणि फुलं असलेली. तर हा जो महिना आहे ना अन्नपूर्णा मातेचा सुद्धा असतो बरं का, कारण आपण शिवभगवानांची उपासना करतो आणि पार्वती स्वरूप असलेली अन्नपूर्णा माताच आहे बरं का, आपण तिचीसुद्धा पूजा या दिवशी केली पाहिजे. तर अशा प्रकारे पूर्ण बघा आता माझं देवघर जे आहे पूर्ण फुलांनी भरलेलं आहे. तर शिवभगवानांची पूजासुद्धा तुम्ही बघू शकता, सगळीकडे फुलंच फुलं आहे, जणू काही फुलांचा सडा पडलेला आहे. आणि ही सगळी आहे ती म्हणजे माझ्या गार्डनमधली फुलं. तर आपल्याला जर अशी फुलं हवी असेल तर थोडेफार कष्ट तर घ्यावेच लागतात. तर मी त्या तेच खूप करत असते आणि म्हणूनच माझ्या झाडांना एवढी फुलं बघायला मिळतात. तर आज पूजा बघू शकता कशा प्रकारे मी केलेली आहे.
शिवभगवानांच्या पूजेमध्ये गळती लावलेली आहे आणि ज्यावेळेस आपण अशा प्रकारे पूजेची मांडणी करतो ना त्यावेळेस आपण एखादा मंत्र म्हणत राहायचा असतो. भगवानांच्या पूजेमध्ये त्रिशूळ, डमरू, त्यांना आवडणाऱ्या ज्या प्रिय वस्तू आहे त्यांचासुद्धा समावेश असणं तेवढंच महत्त्वाचं आहे आणि रुद्राक्षाची माळ. आणि काय आता आपण आरती वगैरे करतो, सर्व काही झाल्यानंतर आपल्या घरामध्ये डमरूचा आवाजसुद्धा गुंजला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण शंख नाद करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला सोमवारी अशा प्रकारे डमरूसुद्धा वाजवता आला पाहिजे. तर ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा आवाजसुद्धा आपल्या घरामध्ये ज्यावेळेस येतो ना तर आपलं घरसुद्धा खूप प्रसन्न होत असतं. पूजा झाल्यानंतर जी काही मी देवांची वस्त्र बदलली होती ते सगळे काही स्वच्छ धुवायची होती आणि देवांची रुमालसुद्धा. तर याकरता मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे आणि थोडीशी पावडर. तर अशा प्रकारे सगळी जी वस्त्र आहेत ती मी पाण्यामध्ये टाकली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर खाण्याचा सोडा टाकून धुतल्यामुळे अगदी आपली कोणतीही वस्तू अशा प्रकारे स्वच्छ निघून जात असते. सायंकाळ झाली आणि माझी मुलगी विचारायला लागली, मम्मी आता मला बाहेर जायचं आहे, तर वाढदिवस आम्ही बाहेरच साजरा करू. तर माझ्या भावाचा मुलगा, बहिणीचा मुलगा आणि माझा मुलगा अशी हे चौघंजण गेली. आणि खरंच बरेच दिवस झाले होते कुठे फिरायला गेले नाही आणि लहानाची एवढी मोठी झाली पण एकटी मात्र कुठं जायचे नाही. तर पहिल्यांदाच ते अशा प्रकारे बाहेर गेलेले आहेत आणि खरंच त्यांनी खूप छान दिवस साजरा केलेला आहे हा. आम्ही तर घरी करायचं म्हटलं तर केक वगैरे आम्हाला कट करायचा नव्हता, म्हटलं आता उद्याला म्हणजे मंगळवारी करायचं आहे सगळं. तर आज म्हणे चला माझ्याकडून यांना मी पार्टी देते. तर अशा प्रकारे हे चौघंजण गेले आणि यांनी चांगल्या प्रकारे वाढदिवस साजरा केलेला आहे. सोमवारचा दिवस गेला आणि आज आहे मंगळवार. तर आम्ही आज वाढदिवस कशाप्रकारे साजरा करणार आहे तर त्यामध्ये आज आम्ही मेनू बनवला होता, पनीरची भाजी आणि श्रीखंड मागवलेलं होतं आणि वरण भात पोळी. अशा प्रकारे साधा आणि सोपा स्वयंपाक बनवलेला आहे, म्हणजे यापासून कोणाला त्राससुद्धा होत नाही. तर अशा प्रकारे मजेशीर आमच्या घरामध्ये स्वयंपाक झाला आणि जेवणसुद्धा सुरू होती. त्यामध्ये आमच्या रुहीचं खेळणं तुम्ही बघितलं असेल कसं आहे. आणि आज खरं वाढदिवसासोबत आणखी एक वेगळी गोष्ट करायची होती, ती म्हणजे रक्षाबंधनाचा कार्यक्रमसुद्धा करायचा होता. कारण बऱ्याच दिवसानंतर भाऊ आला आणि त्याला खरं रक्षाबंधनाच्या वेळेस वेळ नाही येण्यासाठी, म्हणून आम्ही म्हटलं चला आता आजच आपण साजरा करून घेऊया. तर वाढदिवस पण झाला आणि अशा प्रकारे आम्ही रक्षाबंधनसुद्धा साजरं केलेलं आहे. तर खरं आठवणी असतात आपल्या ह्या, आपण आठवणी म्हणून अशा बऱ्याचशा गोष्टी करत असतो आणि त्या जपून ठेवल्या पाहिजे. पण फोटो म्हणा किंवा व्हिडिओज म्हणा यामार्फत आपण त्या आठवणी आहेत जपून ठेवत असतो आणि ज्यावेळेस आपण ते ओपन करून बघतो तर आपल्याला तेव्हा आठवतं, अरे यावर्षी आपण अशा प्रकारे साजरा केलेला होता. आणि खरंच आपल्या मेमरीमध्ये सगळ्या गोष्टी लक्षात राहत नाही, परंतु अशा प्रकारे व्हिडिओज म्हणा किंवा फोटोज जर काढले तर नक्कीच ते आपल्याला आठवण करून देत असतात आणि चांगल्या क्षणाची आठवण झाली की आपल्यालासुद्धा मनाला कुठेतरी समाधान वाटत असतं. तर अशा प्रकारे वाढदिवससुद्धा झालेला आहे आणि रक्षाबंधनसुद्धा साजरा करून झालेला आहे. त्यानंतर थोडीफार खरेदीसाठी निघालो तर त्यामध्ये साड्या घ्यायच्या होत्या, तर भावानी आम्हाला साड्या घेतल्या. तर अशा प्रकारे आमचा आजचा हा दिवस आम्ही साजरा केलेला आहे आणि वाढदिवससुद्धा झाला आणि रक्षाबंधनसुद्धा झालेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदामध्ये राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अन्नपूर्णा माता प्रसन्न.